नमस्कार मैत्रिणींनो, मी रोहिणी, तर तुमचं स्वागत आहे माझ्या चॅनलमध्ये. तर बघा हे ब्लाऊज किती छान असं शिवलेलं आहे. तर आणि ह्याचं बॅकला आणि फ्रंटला दोन्हीलाही डिझाईन आहे आणि ह्याची डिझाईन खूप छान अशी होती, त्याच्यामुळं मला बॅकला आणि फ्रंटला हुक असं बनवू वाटलं नाही. मी कस्टमरला सांगितलं की साईडला चेन बनवूया, तर ह्याची मी साईडला चेन बनवून दिलेली आहे, लावून दिलेली आहे. तर त्याचा व्हिडिओ मला बनवायला नाही जमलं कारण अर्जंट ब्लाऊज द्यायचं होतं. तर बघा आता ह्याची मी कटिंग कशी केली, त्या पद्धत ज्या पद्धतीने कटिंग केली ते तुमच्या नक्कीच फायद्याची ठरणार आहे बघा. तर वर्कचा ब्लाऊज जर असेल तर ह्याची ब्रॉडनेस ही खूप मोठी असते. तर बघा आता आपल्याला एक तर गळ्याच्या तिथे स्प्लिट्स टाकून ह्याचं कमी करावं लागतं, नाहीतर बघा त्याची एक बोटनेकमध्ये जर असेल तर त्याचं बोटनेक पद्धतीने कटिंग करावं लागतं. तर हे बोटनेकमध्ये पण नाही आहे, ह्याची साडेसहा इंच गळा उंची भरती आहे, तयार शिवून साडेसहा इंच ह्याची गळा उंची भरती आहे बॅक साईडची. हा बॅक साईडचा पार्ट आहे. तर बघा आता मी ह्याचं कशा पद्धतीने कटिंग करते, तर कस्टमरचं शोल्डर हे पूर्ण सोळा इंच आहे, तर सोळा सोळामधून मी एक इंच हाफ करून त्याचा अर्ध शोल्डर टाकलेला आहे बघा. बघा ही गळा रुंदी ह्याची सा चार इंच भरती, मी कुठे ह्याची प्लेट्स नाही टाकले आहे, असं कटिंग करून शिवलेलं आहे, तरी खूप छान बसलेलं आहे. तर बघा त्याची साडेसात आहे, हीच शोल्डर ची रुंदी घेतलेली आहे. पूर्ण शोल्डरमधून एक इंच हाफ करून एक इंच मायनस करून त्याचा हाफ केलेला आहे बघा, साडेसात इंच शोल्डर घेतलेला आहे. आणि जेवढं शोल्डर घेतलेलं आहे तेवढीच मी मुंडा खोली घेतलेली आहे बघा. तर बघा आता एक इंच इथं आर्महोलमध्ये सेपसाठी घेतलेला आहे. आणि ह्याची उंची उंची ह्याची पंधरा इंच आहे तयार उंची. तर बघा आता ह्याची घडी सव्वा अकराची आहे, त्याच्यामध्ये शिलाई मार्जिन आपण दीड ते पावणे दोन इंच मी घेतलेली आहे. तर बघा आता उंची ह्याची सोळा इंच घेतलेली आहे, एक इंच शिलाई मार्जिन धरून पंधरा इंच तयार ह्याची उंची आहे. तर बघा ह्याचं कशा पद्धतीने मी डायरेक्ट हे ब्लाऊजवरती कटिंग केलेलं आहे, कारण अस्तरवरती कटिंग करायला जमणारच नाही, कारण ह्याचे वर्कची वर्क हे एकदम जास्तीचं गळा रुंदी असल्यामुळे ह्याचं अस्तरवरती कटिंग करायला नाही जमणार. मी ह्याच्यावरतीच डायरेक्ट ब्लाऊज पीसवरती कटिंग करून घेणार आणि नंतर अस्तर कटिंग करून घेणार आहे बघा. तर बघा हे बॅक पार्टचं मी कटिंग करून घेतलेलं आहे. तर तिथं बघा थोडंसं बॅक पार्टला थोडंसं साईडला एक इंचभर कमी पडतं एक साईडला, तिथं मी जॉईन देऊन घेणार आहे नंतर. तर बघा आता हा फ्रंटचा गळा आहे, हा फ्रंटलाही खूप छान अशी डिझाईन आहे, त्याच्यामुळं फ्रंटलाही कटिंग करून हुक नाही लावू वाटले, मी त्याच्यासाठी चेन लावलेली आहे. तर बघा आता आणि ह्याचं प्रिन्सेसमध्ये कटिंग करून दाखवणार आहे मी.
तर पहा आता हे बॅक पार्ट आहे असा मांडून घेतलेला आहे. आता आपल्याला इथं शोल्डर त्या आर्महोल इथं डाऊन करून घ्यायचं, त्याच्यासाठी तिथं मार्क करून घेतलेला आहे आणि बॅक पार्ट आहे असा मार्क करून घेतलेला आहे मी, हे पाहू शकता. आणि उंचीमध्ये इथं एक इंच वाढून घेतलेलं आहे, प्रिन्सेस कट घ्यायचा घ्यायचं आहे कटिंग करून आणि घडीमध्ये पण एक इंच वाढून घेतलेलं आहे मी. तर बघा आता इथं अर्धा इंच शोल्डर मला डाऊन करून घ्यायचं आहे, कारण याचं एक बोटनेक पद्धतीने म्हणलात तरी चालेल, तशा टाईप कटिंग करून घेणार आहे मी. इथं अर्धा इंच इथं शोल्डर डाऊन करून घेतलेला आहे, फ्रंटचं पा फ्रंट पार्टचा आहे त्याच्यामुळं. तर बघा आता इथं टक्स उंची टाकायची, आपल्याला प्रिन्सेसची कटोरी का तयार करायची असते, त्याच्यामुळं आता इथं टक्स उंची टाकायची. इथं मी साडेसहा इंचावरती इथं मार्क करून घेतलेलं आहे आता आर्महोलमध्ये आपल्याला शेप देण्यासाठी. बघा इथं टक्स उंची किती टाकलेली, शिलाई मार्जिन सेट साडे अकरा इंच टाकलेली टक्स उंची आणि ह्याची फुल चेस्ट ही चौवेचाळीस इंच, त्याच्यामुळं मी साडेचार इंचावरती इथं टक टक्सची रुंदी घेतलेली आहे बघा. तर आता इथं आपल्याला जे ट कमरेमध्ये टक्स रुंदी घ्यायची असते ती अडीच इंचाची घेतलेली आहे, हे बघू शकता अडीच इंचाची घेतलेली आहे. आता हे ते स्टोन आलेले आहेत ते काढून टाकायचे असतात, नाही तर सुया तुटतात बघा आपल्या मशीनच्या. तर बघा आता इथं साडेसहा इंचावरती मार्क करून असा आर्महोलमध्ये शेप देऊन घेतलेला आहे कटोरीचा. तर बघा हा इथं टक्स रुंदी ही अडीच इंचाची घेतलेली आहे इथं आणि फुल चेस्टमध्ये टक्स रुंदी टक्सचं मार्किंग आपल्याला चेस्टचा दहावा भाग घ्यायचा असतो, तिथे साडेचार इंचाचं घेतलेलं आहे. तर बघा आता आपण उंचीमध्ये एक इंच वाढवलेलं होतं ते आपल्याला कमी करून घ्यायचं असतं, हे बघू शकता. आता कमरेमध्ये आपल्याला हे कमरेचं माप एकदम बरोबर भरतंय, त्याच्यामुळं कमरेमध्ये कटोरी वाढवण्याची गरज नाही, कारण कमर ही छत्तीस इंचाची आहे, त्याच्यामुळं आपल्याला हे टक्स रुंदी टक्स रुंदी जी मायनस करून टक्सची जी शिलाई जाणार आहे ती मायनस करून आपल्याला बरोबर दीड इंच शिलाई मार्जिन आपली उरत आहे, त्याच्यामुळे मी कटोरी इथं क वाढवलेली नाही, नाहीतर आपल्याला जर कमी पडत असेल तर कटोरी ही वाढवावी लागते. छत्तीस इंचाची कमर आहे त्याच्यामुळं कटोरी वाढवायची गरज नाही पडलेली. बघा हा फ्रंटचा आर्महोलचा शेप आता आतल्या बाजूने कट करून घेतलेला आहे. तर बघा इथं पण मला जॉईंट द्यावा लागणार आहे, कारण आपल्याला जो गळ्याचं असतं ते गळ्याचं जे आपल्याला गळा हा व्यवस्थित मांडूनच कटिंग करावं लागतं, त्याच्यामुळं ते थोडंसं कमी पडतं, त्याच्यामुळं मला तिथे कटोरीला एका बाजूला जॉईंट द्यावा लागणार आहे बघा. तर असे स्टोन आलेले पण आपल्याला काढून घ्यायचे असतात, कारण आपल्याला सुई सुया जास्त तुटतात, त्याच्यामुळे हे स्टोन हे जिथे जिथे शिलाईमध्ये येता येतील ते स्टोन काढून घ्यावे लागतात आपल्याला.
तर बघा आता इथं गळ्यात सेंटर मांडून एकदम व्यवस्थित असं फ्रंटचं पण कटिंग करून घेतलेलं आहे, बॅकचं पण कटिंग करून घेतलेलं आहे. आता बाह्या कटिंग करून दाखवते मी. तर बाहीला पण इथं डिझाईन आहेत बघा. आता डिझाईन असल्यामुळे आपल्याला बाहीला पण एकदम व्यवस्थित ते लक्ष देऊनच काळजीपूर्वक एकदम कटिंग करावं लागतं बघा. तर बघा आता इथं बाहीला इथं मधीच डिझाईन आहे. आता आपल्याला बाहीला पण किती जॉईंट द्यावे लागतील बघा. अशा पद्धतीने आता एकावरती एक व्यवस्थित डिझाईन ठेवून घेतलेली आहे. उलट सुलट व्यवस्थित जर असेल तर व्यवस्थित ठेवून घ्यायचे, नाही तर दोन्ही पण एकाच बाजूच्या डिझाईन होऊ शकतात बघा. तर बघा आता इथं बाहीचं डिझाईनचं सेंटर ठेवून घेतलेलं आहे. आता जिथं आपल्याला बाहीला जॉईंट द्यावा लागला तरी चालेल, पण आपल्याला बाही डिझाईन बाहीची डिझाईन ही सेंटरवरतीच व्यवस्थित आली पाहिजे. तर बघा आता व्यवस्थित असं अर्धा इंच शिलाईला लागेल या पद्धतीने शिल्लक ठेवून मी व्यवस्थित कटिंग करून घेणार आहे. तर बघा बाही लांबी ह्याची पाच इंच आहे आणि ह्याची चेस्टचा आपल्याला चौथा भाग घ्यायचा असतो बघा. अर्धा इंच मायनस करून घ्यायचा घ्यायचा किंवा चौथा भाग घेतला तरी पण चालतो. तर बघा इथं मी सव्वा अकरा इंच घेतलेला आहे, सव्वा अकरा इंच घेतलं घेतलेलं आहे रुंदीसाठी. आणि बघा इथं बाही लांबी ही पाच इंच आहे, पावणे इंच वाढवून पावणे सहावरती इथं मार्क करून घेतलेले आहे. ज्या पद्धतीने आपण रेग्युलर बाही कटिंग करतो त्या पद्धतीने बाही कटिंग करून घेतलेली आहे. साडेतीन इंचाच्या आतील साडेतीन इंच असेल तर त्याचं कटिंग वेगळ्या पद्धतीनं करायचं असतं. तर चार इंचापासून पुढील बाहीची कटिंग मी एकाच पद्धतीने करते. तर बघा आता इथं बाहीला जॉईंट द्यावा लागणार आहे, ते जॉईंट आपण द्यायचे ते काढून घेतलेले आहेत बघा. आता ह्याचं ह्या ब्लाऊजचं मी पूर्ण stitching पण दाखवणार आहे बघा. आता ह्याचं अस्तर हे अस्तर जसं आपण मेन फॅब्रिक जसं कटिंग करतो त्या पद्धतीने असं अस्तर कटिंग करून घ्यायचं आहे बघा. आता ह्याचं आता हे एकदम मेन फॅब्रिक मी मापाचं कटिंग करून घेतलेलं आहे इथं डिझाईनमुळे. तर बघा आता हे तर कटिंग करून घेतलेलं आहे. आता बघा हे एक मीटर अस्तर असून पण थोडंसं कमीच पडलेलं आहे बघा. आता थोडंसं जॉईंट द्यावे लागणार आहेत आता. तर आता मी जॉईंट देऊन हे पूर्ण आता ब्लाऊज कसं स्टिच करून दाखवायचं, जॉईंट द्यायचे नाही दाखवणार कारण जॉईंट द्यायचं काही सोपं असतं. तर त्याचे पूर्ण stitching दाखवते बघा. तर जॉईंट देऊन घेतलेले आहेत आता. तर बघा आता ह्याचं बॅक पार्टचं कटिंग कसं, आता इथं गळ्याला पायपिंग वगैरे काही करायची गरज नाही, कारण इथं पहिल्या पहिलंच एकदम गळ्याची डिझाईन ही एकदम जाड अशी ही असल्यामुळे डायरेक्ट मी पलटी मारून घेणार आहे. तर बघा आधी गळ्याला डि शिलाई मारून घेते मी. कॅनव्हस वगैरे लावायची गरजच नाही, कारण एकदम जाडसर अशी डिझाईन असल्यामुळे एम्ब्रॉयडरी आपल्याला डायरेक्ट पलटी मारून घेतला तरी गळा एकदम स्ट्रेट दिसणार आहे बघा, लूज पडलेला दिसणार नाही गळा. त्याच्यामुळं मी शिलाई मारून पलटी करून घेते आता इथं.
तर बघा आता शिलाई मारून घेतलेली आहे आणि आता याचं एक्स्ट्राचं फॅब्रिक हे कटिंग करून घ्यायचं आणि पलटी करून घेते आता. तर असे कट देऊन घ्यायचे असतात, कारण आपले व्यवस्थित असं पलटी व्हावं त्याच्यासाठी कट देऊन घ्यायची. तर बघा आता व्यवस्थित पलटी मारून आता त्याच्यावरती एक फिनिशिंगची शिलाई देऊन घ्यायची, म्हणजे एकदम व्यवस्थित असं दिसतं ते. तर बघा पूर्ण असं जोडून घेतलेले आहे आणि आता ते टक्स देते बघा. आ, पूर्ण जोडून गळ्या गळ्याला पलटी मारून घेऊन पूर्ण जोडून घेतलेलं आहे, कारण आता दाखवायची काही गरज नाही, अस्तर जोडायची पद्धत ही सोपीच असते. तर बघा आता इथं बॅक पार्टला टक्स देऊन घेते. टक्सची रुंदी ही साडेचार इंच उंचीला आणि रुंदीला साडेचार इंच घेतलेला आहे मी. तर बघा आता टक्स पण देऊन झालेले आहेत. आता इथं कमरेला पट्टी देऊन घ्यायची. तर बघू शकता आता इथं पट्टी आता अस्तर तर कमीच पडलेला, त्याच्यामुळं मला मेन फॅब्रिकचीच इथं कमरेला पट्टी देऊन घ्यावी लागणार आहे. तर बघा आता इथं पट्टी एक साईडनं फोल्ड करून घेतली, ज्या पद्धतीने आपण पट्टी जोडतो कमरेला तशीच पट्टी जोडून दे घ्यायची आता ही पण. तर बघू शकता आता इथं कमरेला आधी ही पट्टी एक इंच एक्स्ट्रा सोडून घ्यायची आहे पुढं, म्हणजे व्यवस्थित अशी पट्टी केल्यानंतर अशी खेचल्यासारखं दिसत नाही बघा. दोन्ही बाजूने एक एक इंच एक्स्ट्राची पट्टी ठेवायची, म्हणजे प्लेट्स टाकायची गरज पडत नाही आपल्याला. तर बघा आता ह्या पट्टीवरती एक दाब शिलाई देऊन घ्यायची. तर बघा दाब शिलाई देऊन घेतली आणि नंतर आता व्यवस्थित अशी फोल्ड होते फिनिशिंगमध्ये, त्याच्यासाठी दाब शिलाई देऊन घ्यायची आणि नंतर आता इथं हात शिलाई करून घ्यायची. पूर्ण ब्लाऊज शिवल्यानंतर हात शिलाई करून घ्यायची. बघा नवीन शिकणाऱ्यांच्या खूप फायद्याचा व्हिडिओ, कुठे स्किप न करता पूर्ण व्हिडिओ पहा. तर बघा आता बॅक पार्ट हा कंप्लीट झालेला आहे आपल्याला. आता इथं मी फ्रंट पार्ट आता तयार करून घेणार आहे. इथं बॅक पार्ट प्रमाणेच इथं फ्रंट पार्ट हा गळ्याला शिलाई मारून पलटी करून घेणार आहे. इथं व्यवस्थित असा व्यवस्थित असे एकदम किनाऱ्यावरती शिलाई मारून एक्स्ट्राचा फॅब्रिक हा कट करून घ्यायचा आणि इथे असे नॉचेस द्यायचे. आता शिलाई तुटणार नाही याची काळजी घ्यायची. तर बघा आता इथं पण एक फिनिशिंगची शिलाई देऊन घ्यायची आणि पूर्ण असं राऊंडमध्ये अस्तर जोडून घ्यायचं.
तर बघा इथं गळ्याला व्यवस्थित असा अस्तरवरती दिसला नाही पाहिजे, अशी अशा पद्धतीने एकदम व्यवस्थित अशी शिलाई मारून घ्यायची बघा. बघा इथं किती छान अशी गळ्याला डिझाईन आहे, त्याच्यामुळे व्यवस्थित हुक लावल्यानंतर व्यवस्थित असे डिझाईन गेली असती पूर्ण, त्याच्यामुळे मी फ्रंटला कटिंग नाही केलं आणि बॅकलाही नाही केलं, त्यामुळे साईड चेन लावलेली आहे. तर बघा आता बाह्यांचं पण पहा, बाह्यांनाही जॉईंट देऊन घेतलेले आहेत. बाह्या पण आता उलट सुलट व्यवस्थित पाहून घ्यायच्या आणि दोन्ही दोन बाजूच्या झाल्या पाहिजे. आता बऱ्याचशा व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे मी अस्तर जोडण्याची पद्धत. बघा आता इथं पहा दोन्ही दोन बाजूच्या बाह्या होतील ह्या पद्धतीने बाह्या ह्या जोडून घ्यायच्या. तर बघा ह्या दोन्ही दोन बाजूच्या होतील ह्या पद्धतीने बाह्या मी जोडून घेतलेल्या आहेत. बघा आता इथं कटोरी कटोरी पण अशा कटोरीचे पण अस्तर हे जोडून घेतलेले आहेत. बघा आता आता ही कटोरी जोडण्याची पद्धत कमरेकडील साईडनंच कटोरी जोडायला चालू करायची. बघा अर्धा इंच अर्धा इंचाला एक पॉईंट कमी इतक्या पद इतक्या आपलं शिलाई मार्जिनला कपडा गेला पाहिजे या पद्धतीने जोडायचे. अर्धा इंच पण खूपच जास्त होतं. तर बघा इथं व्यवस्थित अशी कटोरी ही जोडून झालेली आहे, कुठेही कमी जास्त झालेली नाही. आता दुसरी पण आप त्याच पद्धतीने मी जोडून घेणार आहे. ते बघू शकता आता दुसरी पण त्याच पद्धतीने जोडून घेतलेली आहे, किती छान अशी जोडून झालेली आहे बघा. तर बघा इथं बॅक पार्ट प्रमाणेच इथं कमरेला पट्टी देऊन घ्यायची बघा आता जोडून. इथं जसं बॅकला कमरेला पट्टी जोडली होती तशीच फ्रंटला पण पट्टी जोडून दे घ्यायची असते. आता इथं प्रिन्सेस ब्लाऊज असल्यामुळे थ्री पीस जर असेल तर आपल्याला क्रॉस पट्टी असते जोडायची, पण आता इथं तर क्रॉस पट्टी नाही, आपल्याला डायरेक्ट टू पीसमध्ये प्रिन्सेस आहे हा, त्याच्यामुळं आपल्याला कमरेला इथं पट्टी द्यावीच लागते. तर बघा ही पट्टी तयार करून घेतलेली आहे. आता कमरेला व्यवस्थित जोडून घ्यायची बॅक पार्ट बॅक पार्टप्रमाणेच. बघा आता इथं पूर्ण शिलाई देऊन घेऊन ह्याच्यावरती पण आपल्याला दाब शिलाई घेऊन पूर्ण पट्टी आतमध्ये फोल्ड करून घ्यायची. दाब शिलाई दिल्यानंतर एकदम फिनिशिंगमध्ये पट्टी ही फोल्ड होते बघा. तर बघा एकदम व्यवस्थित अशी दाब शिलाई देऊन झालेली आहे. आता पूर्ण पट्टी आतमध्ये फोल्ड करून घ्यायची, म्हणजे एकदम फिनिशिंगमध्ये एकदम छान अशी पट्टी फोल्ड होते. दाब शिलाई द्यायचीच असते, एखाद्या कपड्याला दाब शिलाईची गरज नाही पडत बघा. पण कमरेची पट्टी जर जोडायची असेल तर दाब शिलाई द्यावीच लागते. क्रॉस पट्टी बाई हे ह्याच्यासाठी जर कधी कधी कडक कपडा जर असेल रॉकेटचा तर गरज नाही पडत. तर बघा आता इथं तर बघा इथं इथं शोल्डर डाऊन केलेलं मी दाखवलेलंच नव्हतं बघा कटिंगमध्ये. बघा इथं पाऊण इंच आर्मोल साईडला आणि अर्धा इंच गळ्याकडील साईडला अशी तिरकी शिलाई मारलेली बघा. म्हणजे डीप नेक डीप नेकला जशी मारतो त्याच्या उलट पद्धतीने शिलाई मारलेली. पाऊण इंच आर्मोल साईडला आणि अर्धा इंच गळ्याकडील साईडला अशा पद्धतीने शिलाई मारून घेतलेली आहे. कारण याचं कटिंग हे बोट नेक टाईपच मी केलेलं होतं.
तर बघा आता इथं बाह्या जोडून घ्यायच्या ते, तर बाह्या जोडून घ्यायच्यात. बाह्या पण आपल्याला फ्रंट आणि बॅक बाहीचं हे बाहीचं व्यवस्थित पाहून घ्यायचं आहे आणि बाहीचा जो सेंटर असतो तो ब्लाऊजच्या सेंट शोल्डरच्या शिलाईवरती ठेवून व्यवस्थित बाह्या अशी जोडून घ्यायच्यात. तर दोन्ही पण बाह्या व्यवस्थित त्याच पद्धतीने जोडून घ्यायच्यात. बघा ही बाही कटिंग केलेली कुठेही कमी जास्त झालेली नाही. आपल्याला चेस्टचा चौथा भाग घ्यायचा किंवा चौथ्या भागातून अर्धा इंच मायनस करून घेतलं चालतं, पण अर्ध्या चौथ्या भागापेक्षा जास्त नाही कपडा घ्यायचा, बाहीला एक्स्ट्राचा होऊन जातो तो. तर बघा आता दुसरी पण बाही त्याच पद्धतीने मी जोडून दाखवणार आहे. तर बघा दुसरी पण बाही मी जोडून दाखवलेली आहे. तर तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला, तर व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर बघा चला आता फिटिंगच्या शिलाया कशा, जसं आपण मार्किंग केलेलं होतं क कटिंग करताना त्याच पद्धतीनं छातीमध्ये सव्वा अकरा बाही आणि कमरेमध्ये नऊ इंच आणि बाहीमध्ये पावणे सात ह्या पद्धतीनं फिटिंगच्या शिलाया घेऊन शिलाई मारून घ्यायची. आणि आपल्याला हा डाव्या हाताच्या बाजूला बघा आपल्याला बाही बाहीच्या तिथे बाहीच्या आर्महोलच्या तिथे दीड इंचापर्यंत बघा व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे शिलाई मारून घ्यायची आणि तिथून पुढे आपल्याला चेन जोडून घ्यायची असते बघा. तर ही चेनचा व्हिडिओ इथे मला शूट करता आला नाही, कारण अर्जंट ब्लाऊज द्यायचं होतं त्याच्यामुळं ना शूट करता आला नाही. तर बघा न तर बघा नंतर कधी पण मी चेन कशी जोडते ती पद्धत माझी सांगेल बघा. तर परत एकदा सांगते, माझा व्हिडिओ आवडत असतील तर कमेंट करून नक्की सांगा.